नवरात्रीच्या नऊ दिवसाला येताव गो आई तुझ्या सेवेला.
नवरात्रीच्या 9 दिवसाला येताव ग आई तुझ्या सेवेला.
साडी चोलीचा मान तुला खास,
साडी चोलीचा मान तुला खास.
आई तुझा भक्त गो, भक्त गो तुझ्या भेटीला येतोय आज.
आई तुझा भक्त गो, भक्त ग तुझ्या भेटीला येतोय आज.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड torsole या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, नवरात्रीचे 9 दिवस आपण देवींचं दर्शन दाखवणार. तर आज 8वा दिवस आहे आणि 8व्या दिवशी आपण मान दिलेला आई bhagwati देवी torsole आणि 300 वर्षाची परंपरा चालली. अजून मंदिर पण जशा तसं ठेवलेलं आहे, अजून त्याची जपणूक केलेली आहे आणि परंपरा पण भरपूर आहे. 300 वर्षाची परंपरा असल्याने मोठा इतिहास पण आहे. तो आपण इतिहास आपल्याला सांगता येत नाही, कारण आपल्याला थोडक्यातच व्हिडिओ बनवायचा आहे. आणि आजचा मान आपण आई bhagwati देवी torsole आणि आजचा रंग आहे मोरपंख. आणि आज आपण ज्या मंदिरात उभो आहोत तेच तोरसोळ्याचं आई भगवतीचं देवस्थानचं मंदिर आहे. आणि मागे बघू शकता तुम्ही सभामंडप आहे. आणि आपण आता आज जाऊया आणि सर्वप्रथम देवीचं दर्शन घेऊ आणि नवरात्रमध्ये देवगड तालुक्यातील जागृत नवदुर्गांचं दर्शन आपण देत आहोत. आणि आज आपण ह्याच ठिकाणी आलो तर तुम्हाला दर्शन देण्यासाठी. आणि नक्की कॉमेंट करून सांगा तुमची ग्रामदैवत आहे की कुलदैवत आहे देवी. आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि torsole गावचे असाल तर नक्की हा व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया मंदिरामध्ये आणि सर्वप्रथम आईचं दर्शन घेऊ आणि या मंदिराचं खासियत काय आहे ती आपण जाणून घेऊया. आणि सर्वप्रथम इथे तुम्ही प्रवेश केल्यानंतर तुम्हाला जे खांब आहे सभा मंडपाचे ते एकदम प्राचीन आणि कोरीव काम केलेले आहे. नक्षीकामावर एक नंबर असं आहे आणि हेच नक्षीकाम आजपर्यंत त्यांच्यानी टिकवून ठेवलेलं आहे आणि पुढेही असे जपून ठेवलं पाहिजे, कारण जे पुरातन असतात सभा मंडप वगैरे जे कोरीव काम ते आता घडवताना मुश्किल होत आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, बाजू बेल करून दाबा, नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला जाऊया थेट मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलोत तोरसोळेमध्ये आणि आज bhagwati देवस्थान या ठिकाणी आलेलो श्रीदेवी bhagwati देवस्थान torsole. आणि बाहेरून मंदिर बघा. आणि पावसाचं पण क्लायमेट भारीच झालेलं आहे. मित्रांनो, अतिप्राचीन असं मंदिर आपण आज पाहणार आहोत ते म्हणजे torsole गावच्या आई bhagwati देवीचं. आणि आजचा आठवा मान आपण आई bhagwati देवीला दिलेला आहे. आणि आज आपण आलो आहोत तोरसोळेमध्ये. चला सर्वप्रथम तुम्हाला देऊळ दाखवतो. हा पूर्ण सभा मंडप आहे मित्रांनो, पुरातन असं बघा. नक्षीकाम वगैरे बघा तुम्ही खांबांचं. हे बघा खांबांचं नक्षीकाम बघा, मस्त हे नक्षीकाम आहे मुखवटेवाले. त्यानंतर इकडे बघा विठ्ठलाचं नाम असतो तशा प्रकारे नाम आहे. त्यानंतर खाली पण तसंच आहे बघा. आणि आता आपण आत जाऊया. मस्त की सभा मंडप आहे, बघू शकता तुम्ही. आणि श्रीदेवी bhagwati प्रसन्न असं लिहिलेलं आहे. तर हा पूर्ण सभा मंडप आहे मित्रांनो बघा. मित्रांनो आपण आत जाऊया या ठिकाणी. आता bhagwati मंदिरमध्ये दरवाजा लावलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे प्रत्येक खांबावर डिझाईन पाहायला भेटेल. या ठिकाणी वेगळी थोडी डिझाईन आहे, बघू शकता. तर या ठिकाणी पण दुसरी वेगळ्या प्रकारची नक्षीकाम असलेलं खांब पाहायला भेटतो. प्रत्येक खांबावर वेगळे नक्षीकाम. बघा या ठिकाणी पण वेगळं आहे, म्हणजे प्रत्येक खांब बघाल तो वेगळा दिसेलच तुम्हाला. आपण बघा कसं आहे तो खांब. तर मित्रांनो आपण आत जाऊया आणि मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करू. मित्रांनो आपण आता मुख्य प्रवेशद्वारमध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश करू.
प्रसन्न असं वातावरण आहे या ठिकाणी, बघू शकता. तर मित्रांनो, आपण आता गाभाऱ्यामध्ये आलो आहोत आणि सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघू शकता, जी गोंधळामध्ये प्रथा असते त्याप्रमाणे इथे मांड भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही घट असतो navratri चा तो आणि रुजवण पण आलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सुपाऱ्याचे विडा वगैरे असतो, म्हणजे जसं भवानीचा गोंधळ असतो त्याप्रमाणेच या ठिकाणी केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
पाठीमागे शिल्प असते तसेच आहेत ना सगळे. इकडे पुढे असं तर काय आहे, गांगो आहे ना तिकडे?
त्याचबरोबर बाजूला खांबकाटे पण आहेत, बघू शकता तुम्ही.
पावन आहे. अच्छा. आणि अजून एक मंदिर आहे, ते जीर्णोद्धार केलेलं त्याचं ते आकाराचं.
त्याचबरोबर मित्रांनो, ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही
माझ्या चॅनलचं नाव कोकणात करतात.
आई bhagwati आणि आजचा रंग आहे मित्रांनो, तो तुम्हाला सांगतो.
ते मागचे व्हिडिओ पक्षाचे भाऊ बोललेले.
तर सर्वप्रथम तुम्ही दर्शन घ्या आई भगवतीचं.
गाभाऱ्यात बाजू सोबतच उभ्या असलेल्या ह्या दिशा.
मित्रांनो, आजचा रंग आहे मोरपंखी आणि आजचा मान आपण दिला आई bhagwati देवी torsole. आणि नक्की कॉमेंट करून सांगा तुमची ग्रामदेवता की कुलदेवता ही. पण ह्या ठिकाणी आई भगवतीची पालखी ह्या ठिकाणी ठेवलेली आहे. ती फक्त ठराविक कार्यक्रमाला फक्त बाहेर काढली जाते, प्रदक्षिणासाठी गोल मंदिराच्या गोल प्रदक्षिणासाठी काढली जाते. तर मित्रांनो, आता आतील जो गाभारा आहे तो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला दोन समाध्या दिसतात, एक इथे आहे आणि इथे एक. पण हे 18व्या शतकातले हे दोन समाधी आहेत आणि आता 21वा शतक चालू आहे, म्हणजे 300 वर्ष परंपरा असलेला एकमेव असं श्री bhagwati देवीचं मंदिर बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि तुमची ग्रामदेवता की कुलदेवता आहे तर नक्की कॉमेंट करून सांगा. देवी आपली मागे आहे आणि अशी 300 वर्षाची परंपरा असलेली जागृत देवस्थान असं आहेच हे. आणि चला भेटूया. आणि नववा मान कोणत्या मंदिराला असेल ते नक्की कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि ह्या मंदिराबद्दल तुम्हाला काय माहिती असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. नक्कीच आम्ही प्रयत्न करू आणि ह्या मंदिराचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.